ए पायपाला लागल बरं का तिकडे.
मागवा मागवा तिथं ते पोहोचते तिकडे द्यायचं.
मी काय म्हणतो, हे नारळ नका धक्का लावू, नारळ राहू दे इकडचं इकडचं.
नाही नारळ नाही.
हा आहे, आपल्याला जागा होती आता, सफिशियंट जागा होती, नारळ राहू दे.
साहेब घ्यायची बाई. हा जो रस्ता आहे हा स्मशानभूमी पिंपळगाव जो तीस लाख रुपयाचा आमदार अतुल बेनके माजी आमदार यांनी दिला होता, त्याला एक वर्ष पूर्ण झाली. तो रस्ता आम्ही कॉन्क्रीट पूर्ण केला. त्याच्यानंतर नंदू शेठ खांडगे जेव्हा हे उद्घाटन झाली, नंदू शेठनी विनंती केली का राहिलेला रस्ता अपूर्ण राहतोय, माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पूल दिलाय, पण तो पूल दिल्यानंतर जो रस्ता आहे तो राहिलेला आहे. तुम्ही विद्यमान आमदार आहे, त्या काळात अतुल शेठ आमदार होते, तुम्ही पुढचा तीस लाखाचा रस्ता द्या. त्यांच्या विनंतीला मान देऊन अतुल शेठनी तीस लाख रुपये टाकले, पण आठ महिने झाले ह्या रस्त्याचं काम पेंडिंग होतं. जसं आज गावात आपण एका देवस्थानचं काम रखडलेलं होतं, अशा त्यांच्या माध्यमातून पूर्ण केलं, तसं आमदारा माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी तीस लाख रुपये दिले होते. सर्व ग्रामस्थ आज एकत्र झाले, सर्वांनी निर्णय घेतला आणि चांगल्या प्रकारे जे आपलं आरोचं जे हे आहे जीवर जल जल जीवन मिशनचं जे हे आहे तिथून पुढचा रस्ता तीस लाख रुपयाचा आज काम चालू झालं आणि सर्व ग्रामस्थ म्हणजे सगळ्यांचं योगदान आहे. मधुदेव पस्तीस फुटाचा रस्ता आहे, पण आता आपण अतिक्रमण हा विषय नाही धरला.
रस्ता सेंटर पासून किती रुंदीचा आहे?
आज जे जे दिसतंय
ऍक्च्युली नकाशावर रस्ता किती?
पस्तीस फुटाचा रस्ता आहे, हा माळुंगेश्वर रस्ता आहे.
मग मग आता रस्ता किती करणार आहे?
पण आता आपण जे एस्टिमेटला आहे बारा फुटाचा जो कॉन्क्रीट डा डांबरी रस्ता आहे हा प- खडी जो आपण तिकडून आलो,
डांबरी किती आणि दोन्ही बाजूचे गटर किती साईज?
आता आपल्याला बारा फूट रस्ता राहणार आणि दोन्ही साईडनी दोन दोन फूट गटर राहणार, त्या दोन फूट साईड फूट हा चौदा फूट.
चौदा फूट रस्ता.
आणि मी प्र प्रकाश नाना जे सामाजिक कार्यकर्ते गावच्या जडणघडणीत त्यांचं योगदान आहे, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. झाडं वाड्यात लावलेली आहे
त्यांनी त्यांच्या बांधाला झाडं इकडे आले
आज सहकार्य केलं, आज सहकार्य म्हणायचं, आज सहकार्य म्हणायचं, अतिक्रमण नाही.
ती वा हा हा
अतिक्रमण म्हणलं तर सगळीकडे रस्त्याला अतिक्रमण आहे, पण हे आज सहकार्य सगळ्या जणांना एकत्र करून हे करून आम्ही ते सुरू
हा जो त्याला कळते रस्ता झाला पाहिजे, रस्त्याची गरज आहे.
त्याला रस्त्याची गरज आहे समजून सगळ्यांनी एकत्र आले. वायकरांचं सुद्धा सहकार्य आहे,
वायकरांनी केलं, प्रकाश नानांनी केलं, खाली राजू शेठ खांडगेंनी शब्द दिलाय, अनंतरावनी दिलाय, नंदू शेठनी दिलाय, खाली मधुसूदन देवकर आहे, अजित
सगळ्यांनी केलं.
सगळे सगळे ऍडजस्ट झाले.
देवकर साहेब आहे, संतोष देवकर आहे.
रस्ता कागदावर किती फूट आहे?
पस्तीस फुटी.
पस्तीस फूट आहे.
हम्म
आपण करणार चौदा फूट.
चौदा फूट.
आजूबाजूच्या लोकांनी जे काढले ते अतिक्रमण नाही.
हा
प्रकाश नाना, आता तुम्ही जे गावाला सहकार्य केले तुमची काय भावना?
तुम्ही जे गावाला सहकार्य केलंय त्याबद्दल तुमची काय भावना आहे?
ऐकायचं
नाही नाही, माझी काय भावना नाही. आता ते हे गटर इथंच आहे.
जागेवर उभं राहा.
इथं रस्ता आहे. मी आता त्यांना म्हणले आता हा जो रस्ता आहे तो फक्त नीट करून घ्या,
नारळ नका धक्का लावा.
थांबा थांबा पाच मिनिटं, पाच मिनिटं, हा पाच मिनिटं,
इकून आणि इकून दोन्ही बाजूनी करता काढून घ्या. यांनी शब्द दिलेला आहे
हा,
पाच मिनिटं,
का दोन्ही बाजूने तुमची झाडं
थोडा वेळ, थोडा वेळ.
पाच मिनिटं राहू द्या, पाच
पाच
अडचण करतात.
मिनिटं.
मिनिटामध्ये राहू द्या ना.
नारळाला धक्का लावू नका, थोडं ऍडजस्ट करू.
तर मी म्हणलं ती फार निर्गुडी काढून घेतो, माझ्या ह्याच्यातली असू नाही ती, पण इकडं तर आपलं हे गटर अख्खं दिसतंय, ते बी सोडून दिले आपण.
नारळाला अजिबात धक्का लावू नका, फक्त एक कडकडच घ्या. जाऊ दे, नारळ वाढवाय दहा वर्ष लागतात.
मी म्हणलं ते काढून घ्या, म्हणजे भविष्यात अजून परत निरगुडी जरी मोठी झाली का अजून परत अडचण होती ती व्हायला नको.
जाऊ दे, काय रे, एवढं तरी अडचण नाही. फक्त आज जावळ्या आल्या का आपण
तुम्ही गावाला केलेल्या सहकार्याबद्दल संपूर्ण गाव तुमचा आभारी आहे. ऐकलं
नाही आलं.
ऐकू आलं.
कोणतरी सांगा.
ते म्हटले तुम्ही केल्याबद्दल सहकार्याबद्दल आभारी आहे. तुम्ही म्हणा मी सहकार्य करीत राहीन, समाजात राहतोय.
मग आहे ना, कधी नाही आपलं बाकी
इकडे इकडे
पहिल्यापासून
हो, पण फक्त गावानी एवढ्याच पुरतं नाही, बाकीचे जे कामं आहेत ती सध्या फक्त तुम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी जी आहेत ना पेंटिंग, ती कामं तुम्ही पुरी केली पाहिजेत. आता आमच्या गावामध्ये आहे किती वर्ष नुसतं जुनी नोंद पुढं वळून घ्यायची, ती झाले किती वर्ष फक्त ती ती नोंदच होत नाही, का होत नाही बरं
बाळासाहेब बाळासाहेब सोपा सोपनराव सुंदर खांडगे हे पिंपळगावचे माजी सरपंच आहे, विद्यमान उपसरपंच आहे.
हो
त्यांची आपली मैत्री अख्ख्या गावाला माहिती आहे.
माहिती आहे.
तुमचं जे स मैत्री सोडून घरोघ्याचे संबंध आहे त्या माध्यमातून तुम्ही त्यांच्याकडून काम करावं एवढीच माझी विनंती आहे.
हा आम्ही सांगून सांगून मी कटाळलोय आता.
काय अडचण अडचण काय आहे
तब्येतीची काळजी घ्या.
तब्येतीची काळजी घ्या.
नाण्याच्या कामात?
अं, आनंदराव, आता तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही सगळ्यांनी लोकांनी सहकार्य केलेलं आहे.
इकडे
प्रत्यक्षात पस्तीस फुटाचा रस्ता आहे, चौदा फुटाचा रस्ता होणार आहे.
त्यावेळेला मोजलं होतं त्यांनी सांगा नाही का नाही आपण मोजलं होतं माहिती आहे.
तुम्ही गावाला सहकार्य करता, तुमची काय भूमिका?
माझं म्हणणं आहे सगळ्यांनी सहकार्य केलं, मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. काय सगळे म्हटले जे काही झाडं येतील ती काढा, सगळ्यांनी सहकार्य केलं. मग नाना असन, वायकर असतील किंवा माझंही काय असन, तर सर्वांनी सहकार्य केलं, मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
मुळात मुळात हा रस्ता वाणी साहेब मुळात हा रस्ता आपल्या रामनवमीच्या अगोदर म्हणजे मार्च एंडिंगला पूर्ण करायचा बोली होती.
हा बापू मला
पण काय झालं, ज्यावेळेला आम्ही रस्त्याची आखणी करायला आलो त्यावेळेला आता ही ज्या मंडळीने सहकार्य केलं हीच मंडळी म्हणले बुवा त्याचं नाही काढलं आमचं काढा, आमचं काढता त्यांचं नाही काढलं, आमचं इथपर्यंत तिथपर्यंत आहे. पण आज योगायोग आला त्याला आणि सगळे एकत्र आली म्हणून हे सगळं काम सहज सोपं गेलं, मार्गी लागलं आणि कोणी अडचण आणली नाही बिलकुल.
ही भविष्य
त्यामुळं भविष्यात बी रस्त्याची लोकांना गरज आहे.
आता तुम्ही जे रस्ता रुंद करताय ही भविष्यकाळाची काय गुंतवणूक आहे?
हां, नाही भविष्य काळाची गुंतवणूक नाही, पण पूर्वी कसं होतं लोकांच्या गाड्या घोड्या बारकाल्या होत्या,
झालेली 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 सेवा.
गुंतवणूक ही गुंतवणूकच आहे, रस्ता म्हणजे ही गुंतवणूक आहे,
गुंतवणूक गुंतवणुकीची
म्हणजे
सरळ डेव्हलपमेंट होऊ शकते.
आणि आणि याच्यावर कोणाचं बरं का, याच्यावर कोणाचं अतिक्रमण नाही काय नाही, म्हणजे आपण केलं नाही रस्त्यासाठी, आपण गावांनी अतिक्रमण केलं नाही, लोकांनी सौजन्य दाखवलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
शेतमाल.
चव्हाण साहेब, तुम्ही पुढे या. तुम्ही सुद्धा आता पब्लिकमध्ये नेहमी दिसताय. आता तुम्ही इथे आलात, रस्ता रुंद होणं अपेक्षित होतं. उशिरा का होईना दोन्ही बाजूच्या लोकांनी सहकार्य दर्शवलं, रस्ता रुंद होतोय. तुमच्या काय भावना?
काय मुळात बहुप्रतीक्षित हा जो रस्ता होता तो झाला, आज हो होतोय सगळ्यांच्या प्रयत्नानं, सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नानं होतोय. हा सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट आहे. आज मुळात पस्तीस फुटाचा असू नाही तर आज ह्या रस्त्याला पस्तीस फुटाची गरजच नाही आहे. चौदा फुटाचा होतोय, त्याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचे वादविवाद न होता सगळ्यांचा सगळ्यांनी सहकार्य करून रस्ता होतोय. त्यावर सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन आणि सगळ्यांनी असंच एकी एकीने गावगाडा पुढे न्यावा एवढे सगळं.
भविष्य काळातील गावातील असे प्रश्न सोडवण्यासाठी सचिन चव्हाण यांचे प्रयत्न कसे राहतील?
शंभर टक्के गावा आज आम्ही जरी मुंबईला जरी इथून मागे होतो, आज शेवटी जन्म झाला आहे, ह्या मातीचं काहीतरी पांग फेडायचं आहे म्हणून ह्या गावाशी पुन्हा एकदा गेले चार पाच वर्ष गावात काम करतो आणि इथून पुढे गावासाठीच काम करायचं हा एक निर्णय घेतलेला आहे.
त्यांचा फोटो द्या बघा, त्यांचा फोटो येत असेल काढा.
जेवढे आपण जाऊया.
नाही, मी म्हणतो प्रेम दाखवू आपण चार मुले काय.
अवघड होते.